कामठी शहरातील नगर परिषद येथील माजी नगरसेवक दिलीप बांडेबुचे यांच्यावर रात्री 10 वाजताच्या सुमारास घरी परत जातावेळी अज्ञात हल्लेखोरांनी तलवारीने आणि हॉकीने प्राणघातक हमला केला. यात दिलीप बांडेबुचे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या डोक्या आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. सध्या ते कामठी येथील एका खाजगी रुग्णालयात ICUमध्ये उपचार घेत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीआधारे घडलेली घटना आपसी वादातून असल्याची याबद्दल आधी दखल पोलीस स्टेशन कामठी येथे देण्यात आली होती. काल रात्री 10च्या सुमारास दिलीप बांडेबुचे जवळच असलेल्या आपल्या जिम बंद करून घरी परत निघाले असताना अंतरावर काहीच घराजवळून घात करून बसलेल्या काही हल्लेखोर अचानकपणे त्यांच्यावर तलवारीने आणि हॉकीने वार केला. मात्र त्यांच्यावर हल्ला झाला असता स्वतःला सावरत दिलीप बांडेबुचे यांनी स्वतःचा बचाव करून तेथून पळ काढला. लगेच आरडाओरड झाल्याने.
काल रात्री 10 ते 11च्या दरम्यान दिलीप बांडेबुचे हे पूर्व नगरसेवक हे जिम बंद करून घरी चालले होते. त्यावेळेस नेहरू नगर मोंढा भागात त्यांच्यावर 8 ते 9 लोकांनी हल्ला केला होता. फिर्यादीचे असे म्हणणं आहे की त्यांनी त्यांच्यावर हॉकी स्टिक आणि तलवारीने हल्ला केलेला आहे. जखमींना आम्ही हॉस्पिटलला भेटलो तेव्हा जखमा पाहिल्या आम्ही, त्याप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. तपास चालू आहे. पथक मी रवाना केलेले आहेत. आरोपी आम्ही तात्काळ अटक करत आहोत.
या संदर्भात CCTVच्या माध्यमातून काही आरोपी निष्पन्न झालेले आहेत का? त्या तुम्ही चमू
आरोपींची काही नावं निष्पन्न झालेली आहेत. त्याप्रमाणे त्यांना शोध घेण्याकरता आम्ही पथक रवाना केलेलं आहे आणि तात्काळ अटक करत आहोत.
सर, या संदर्भामध्ये या आधी पण त्यांचे माहितीप्रमाणे काही वादविवाद झाले
यांचा जुनाच वाद आहे. जिमच्या अनुषंगाने जुनाच वाद आहे आणि इतरही काही कारणं आहेत. तपासात ते निष्पन्न होतीलच. त्याची माहिती लवकरच कळवतो.
झालाय.
मी रात्री 10 वाजता जिम बंद केलं. जिम बंद करून घरी जायला निघालो. जिमच्या आणि माझ्या घराच्या मध्यंतरी त्यांनी अचानकपणे माझ्यावरती हल्ला केला. 10 ते 15 लोक होते. काही जणांजवळ तलवार, चाकू, लाठ्या काठ्या घेऊन माझ्यावरती हल्ला केला. माझ्या डोक्यावरती तलवार मारली, पायावरती राड वगैरे, हाकी वगैरे मारली. मग मी तिथे अनकॉन्शियस झालो. माझे मी ओरडलो तर माझी पत्नी वगैरे आली, माझ्या घरात आजूबाजूचे पळाले ते. मला
काय वाटते, कशाचा वाद आहे, काय वादावरून?
सर, आप प्लीज बंद कर दीजिए वीडियो।
वाद वाटला तर यांच्यानी
और सर बोल रहे हैं कि आप बाहर रुकोगे, अगर आप नहीं रुकेंगे तो पेशेंट को अभी के अभी में छुट्टी दे देंगे सर।
यांची तक्रार करण्याचा प्रयत्न केला होता. गांजा आणि दारू पित होते जास्त
भैया, बंद करो ना.
ठीक.
त्यामुळे.